Channel to my welcome.
बांधील.
Live live subscribe.
तर भावांना स्वागत आहे तुमचा आमच्या ब्लॉगमध्ये. तर आमच्या इथं आता एक आर्टिस्ट आलेला आहे, तो बघा. हे आता दाखव, आता दाखव, टॅलेंट दाखव. आम्ही आता काय काय करणार आहोत आपण?
ताईच मला
काय करणार आपण?
बेल.
आम्ही आता बेल करता आणि आता आम्ही सामान आला चाललं, तर बघत राहा. आमचा खळोळे आम्ही चाललो आता. ही आमची सुंदरी सुंदरी.
गाडी काय भाडी तुझी गाडी घे चल.
मी नाही यार, गबस. अरे माझ्या आताच मी टाकून आलं, गबस.
नाही नाही 3 इडियट.
थ्री इडियट.
नाही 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 नाही, असं गाडी नाही मी मधी मला जास्त जायचं मग मला जास्त मधी.
हा वा, नुसता बायला समा. मी हा बस मध्ये पाठी बस.
मला
झालो इथंच आम्ही तिघा. चल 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 चल.
सरळ एकदा आतमध्ये बाबा मी गेली काय?
व्हिडिओ येते का रे? मला पण नाही माहिती. व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. फिरला पाहिजे. आता दाखव ना, तोंड दाखव.
आली
काल काल करम करताय.
बंद झाला वाटतं कॅमेरा.
हा नाही, चालू आहे. जाऊ खांबला, जाऊ खांबला जाऊ.
काय अरे थांबला चल ना.
अरे भाभी तिथं भेटणार ना सगळा.
हो का? हा अरे नल्ल्या
थांबा, आता नंतर आपण नंतर तुम्हाला भेटतो. थांबला जरा, ठीक आहे. आम्ही आता दुकानात आलोय, बघतोय इथं काय भेटतोय का.
ती वाली नाही ना, तिखटवाली ना? रोहित ना, तिखटवाली आहे की भेल?
म्हणजे नाही, ती वाला नाही, तिकडवाले पाहिजे आपला. काय? हा रोहित जरा
मला गोडवाली पाहिजे.
ग बस. गोडवाली खाताय बावला. तिकडवाली एकच आहे ती बघ.
मला गोडवाली पाहिजे पण
गपना बायल्या.
गोडवाली नाही, गोडवाली
हाय ती बघ.
मी पिवली नको राहू दे. गोडवाली दुसरी ती रोहित दादा
बायल्या आहेस रे तू खरंच. काय भेटला ना आम्हाला, आम्ही परत चाललो आता खांबला.
असं तर माझा परत होईल का?
त्यामुळे तुम्हाला खांबला आल्यावर भेटतो आम्ही. इथं पण निराशाजनक आमची स्थिती.
हजर तू काय कॉमेंट करतोस की काय क्रिकेटची?
का ए ए तू बायला बाई बारीक पोरगा बनू नको, बस.
हे अरे त्याच्यातच बोलवतात ना काही
नाही काय, सगळं दुकान आपल्याला निराशाजनक स्थितीमध्ये नेता येत. तर इथं पण नाही, बघून सांगतो.
हा इथं आहे
इथं पण नाही, चल. इथं पण नाही, बघून सांगतोय.
दादा. तिकड बेल आहे काय? तिकट भेल लालवाली. चल हाय इथं.
हाय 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 हाय, उतरा उतरा. पण आपल्याला तीन कुरकुरा पाहिजे, ते असं पाहिजे.
आता अशा पॅकेटमध्ये ते.
हा काय घे मग.
हा किती वाजले?
हे बाई, ही किती घ्यायचा?
घालतो 3 4 ना.
अजून काय काय पेरी पेरी पण आहे इथं.
अरे घरी येऊ काय? घरी येऊ,
का अब का तुझे को प्रॉब्लेम आहे?
घरी येऊ नंतर परत इकडे यायला.
नाही, ही साकत्री आहे ना आमच्यात, डोक्याला ताप आहे. आता काय गरज आहे तर भेटते ना.
अरे हा पॅकेट जाम बारीक वाटतं
आता घरी कशाला जायचं आहे?
हा प्रत्येक जाम भारी बघतोय मला.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
अरे काय माणूस आहे, पाकिट बारीक आहे. हा काय प्रश्न झाला? सॉरी, हा काय स्टेटमेंट झाला? पाकिट बारीक आहे.
पाकिट बारीकच आहे, पाकिट बारीकच आहे बाबा.
आईला बावलेट साला पाई.
इथे असता मोठा बंद होतो काका, बंद आहे.
हा झाला, लावले लावले, तुझ्या येण्याने लागले आमचे.
आई काका,
काकांनी आम्हाला दागा दिलाय, सगळा बंद आहे.
चला स्वीट मार्ट, स्वीट मार्ट नाही भेटणार.
चला परत पाठी पुरा. आणि सुषमा नाही भेटला, परत थोबडा घेऊन तिथे यायला लागेल.
नाही नाही, तिथनं आता तिथनंच घेऊ, आता तिथनंच घेऊ, आता तिथनंच घेऊ.
काय बालिश आहे तरी पोरा, खरंच त्यांना सांगून पटना. गाडी आहे, पेट्रोल नाही म्हणून बापाचा गाडी सगळा
पेट्रोल पेट्रोल टाकायचं मला.
राहून दे, मी आता ते पंक्चर काढून टाकेल.
20 रुपयाचं. वहिनी आली, वहिनी आली, छान.
ए तू आता काय पण इथं उचलू नको, जो घ्यायला आलास तो घे.
अरे मला नको माशी हो गया. 10 रुपये भेटते या. मला हा घे, ही मला पाहिजे, ही घे मला, ही घे मला. ए यातलं एक काढ, मला ही पाहिजे, तिखट नको मला.
ऑडमॅन आउटच आहे रा, काढ तू.
मग एकच कापायचं आपल्याला.
हा एकच मुंगी आता एक. बरं राहू दे, त्यातली एक काढ, यातली दोन दे.
Odd man out to be odd man out.
तुला घेतय मी, तुला घेतय मी, समजूतदार माणूस आहे मी.
मला दोन काय दोन, मला तुला दोन.
हा दोन काढ, दोन. मला काय मिस करते सांग जरा जरा.
बहुत कुछ मिस कर रहा है. कुरकुरा स्प्राइट. चल बाहेर तर चल, जल्दी.
अरे थांब, ते ते ते
हा
हा
अरे कहना क्या चाहते हो?
हा सगळं सामान घेतलं ना, लागलंय परत आता लागलंय परतीच्या प्रवासला. तिकडे गेल्यावर दाखवतो काय काय सामान, त्यांना माहिती आहे तुम्हाला, काही विषय नाही. हा, घे घे.
मी फक्त ते करतो.
दे त्याला दे. हा आमचा काय नसलेला आलेला कलाकार.
आता मी माझ्या भावाकडे ट्रान्सफर
जरा जाऊ. दा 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 दा. ए, माल मसाला दाखव.
काय तो कोण कोण पुनीत, हा पुनीत अग्रवाल.
पुनीत पुनीत आग्रावाला दुपट्टा.
ते गाणं लाव, गाणं लाव, गाणं लाव, पहिले गाणं लाव. अमिरी अमिरी.
ए ही ठेव, फ्रीज मध्ये ठेव. कांदा कांदा कांदा. हे आमचा माल मसाला. तुम्हाला आता प्रोसेस दाखवू आम्ही.
ए आपण आणि गाणं लाव.
थांब जरा, तुम्हाला प्रोसेस दाखवतो.
लाईव्ह लाईव्ह सबस्क्राईब आणि शेअर करा.
शेअर करा 100%.
चॅनल टू my welcome.
बांधील की. चला कांदा कापायला सुरुवात. बारीक कापा, पण काहीतरी पाहिजे रे. हा शाबास शाबास, असू दे असू दे, बास बास बास, चालेल. शाबास शाबास, काहीतरी कामाला आलं. ठेव.
तू काहीतरी कर, काय करतेस ते?
काय करू मी?
ह्या टाक सगळं त्यात.
अरे तू फक्त हे करणार काय भीक माग्या. बरोबर का?
काम आहे, काम आहे आता, काम आहे. कर करताय बाईला, कर कर परत कर.
नाही ना? मला काय ना व्हिडिओ बनवतो ना, मग छान तुला काम लावत नाही, मला फक्त वरती व्हिडिओ कर.
कांदा घातल्यावर भेटू आपण आता. जरा थांब. इकडं सगळ्यांना सगळ्यांचे कपडे उतरवताना.
आता गेम यांच्यावरती आहे.
हा हा
एका कुरकुऱ्याला मुंग्या लागलेल्या.
बघू बघू, थांब. ह्याला ह्याला बाजूला ठेव जरा. ही ही खोटफोट पहिले.
हे माझं ठेवलं
आता टाक त्यात.
सगळं मी
म म
काय मला अरे मला
गबस गबस टाक. हा बायल्या आहे रे, पक्का बायल्या. दिलाय 20 ते 30 रुपये आणि शाटबाय करताय.
नाही दिला
किती दिलं?
अरे फेकतो मी. खायची गोष्ट आहे ती.
बरोबर आहे, बरोबर आहे. कायची गोष्ट आहे, कायची गोष्ट आहे. काय आपला तू फालतूगिरी आहे रे.
मग काय
ए कचरा इकडे तिकडे करू नका, काकी धरतील आपल्याला.
हे आणायचं होतं, गोळाचं गोड आणायचं, गोड गोड नंतर बघ तिखट करायचं आपल्याला.
नको रे आता बहुत चालणार. लिंब इंब आहे.
तो कोणी कधी
कशी लागते?
ए एवढा मोठा यायचा
चांगली लागते, गप, चांगली लागते.
चालू आता यांच्यावर
चाक टाक मग.
आणि मुंग्या येतात, किडे असतात.
कांदा लागणार आहे अजून का बास? बास ना.
वर्क इन प्रोग्रेस, फालतूगिरी चालू आहे, वर्क पण चालू आहे. गम्याला भरलाय आमचा. ताव ताव, स्पीड बघ, स्पीड बघ, स्पीड बघ. लाजवल लाजवल, जेवल्याला लाजवल. काय ती स्पीड मला अक्क ठेवू नको, अक्क ठेवू नको. ए!
आपल्या गाडीमध्ये काय
उलटी करा, उलटी करा.
त्यांनी कर ना उचल.
सामा ए
बघ जेवणाचं करतात,
फालतूगिरी कर नको, ते कचऱ्यात टाकते.
आज जेवणाचे करतात.
आता चल ना लवकर, काप ना.
खिडकी पण बंद आहे ना.
ए नीट काप, उलटा नको, वाकडा नको कापू. नको कापू आता, एवढंच काप आणि दे जरा पिलाला, दे पिलाला टाक. चला पिला, रस काढा, रस काढा, बाया मागतायत.
रस रस पियले म्हणलं मला.
क्या भाई
ए, हा कांदा टाक, कांदा टाक, कांदा टाक.
ए विघ्नेश, असं लिंबू पिले जास्त तुला तो दही,
वा वा,
तुला दह्याची चव माहिती? दह्याची चव, दह्याची.
कसला? हा लिंबू, ए लिंबू खायचा, अक्का लिंबू खायचा. अर्धा लिंबू आतो, अर्धा तू आतो, अर्धा.
सगळ्यांनी खायचा, तुम्ही खायचा.
मी काय खाऊ?
सगळ्यांनी रिएक्शन, सगळ्यांची.
हा थांब थांब, पहिले विषय करू.
ए असा लांब ठेवा. ए सगळं साफ कर, साफ कर.
थांब थांब, करू करू.
आपली इथं आहे ना?
सगळ्यांनी
थांब, सगळ्यांना एका का एका चल.
ए पितो पितो. अरे पिलायचा खा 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 खा.
पिलायचा अक्का. टोपड दाखव, टोपड दाखव.
आई
हा या हे नरकाला पाणी आहे. धर, घे. फालतूगिरी घे, तू फालतूगिरी नाही पाहिजे.
साफ कर, साफ कर, साफ कर.
आता करतो, तू घे, तू घे. करतो आणि फडका नंतर सगळं साफ करू आपण, नंतर खाऊ. पापडलेली वाटत ते वाटत थोडी. आता भाव घे, आता घे, आता घे, आता घे,
किंवा मी वाटली. 300 वाली किती?
आता घे ना. फालतू काय करतोय?
एक विकेट पडले संघाची, एक विकेट पडले. दुसरी दुसरी दुसरी.
एवढा आंबट लागत नाही हा. तो नंतर बघ. हा काय ना आंबट लागत बघ. हो हा बघ, तसा का मी याच्यावरती विश्वास ठेवणार नाही.
घे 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 घे, हा घे, तू घे.
काहीच नाही आंबट लागत. रिएक्शन दिली फक्त युट्यूबला. काय लागत ना?
चला.
दुसरी विकेट पडलेली आहे.
आलो का?
थांब नाता मी करू, थांब ना.
काय लागत आहे? गेला गेला गेला. बाई गरोदर झाले, बाई गरोदर झाले होत्यात बाईला.
काय झालं माहितीये?
ए हर्षदला कॉल ठेवले, उलट्या झाल्या. कुणीतरी येणार येणार ग. हे गाणं
थांब थांब, बास बास, चालू आहे ना. आता एक पहिले आपली झाले, आता दुसरी रेसिपी आपली. थांब, काढ सगळा बाहेर. तोंडाशी येऊ नको जरा, नीट राहा. टाकायचं खोल टाक, ते कागद जाते. आता यात मसाला असतो म्हणून यात फोडून घ्यायचा आणि मला वाटत नाही नीट होते. काय पडलास? कोणी पडलास?
माझे एक त्यांच्या पॅकेट ठेवा.
हो बायला त्यात टाकत नाही मी. पाच काय अजून कमी करू?
बास बास बास.
बा झाला विषय.
गावाला बेल माझ्या पाहिजे.
हा टाक. बाई वास बघ तिचा.
आई नाकात गेली आई. ए भिकमांग घेऊन आणि याच्यात कोण टाकल?
अरे हो थांब ना.
माझं कुठे सांगा.
त्याच्यात थोडं टाकून ठेवा. हा टाकून ठेव.
अरे पाकळ्या जंजिरा कोण टाकल?
अरे हो थांब, त्या हिला कानफड आहे ना.
अरे हो,
तू तुझा काय करतोस? तो इकडे दे, एक तुला टाक मला.
हा कुठे येतं HARSHAD?
घे घे.
खाली घे अँगल. अरे हलवणार कोण?
थांब रे जरा.
कसला अँगल, अँगलही भरतोय प्रॉपर. हे जाम भरलास.
अरे हो बघू आपण बघतो बी भरायसाठी भरतो रे.
हे माझं हे टाकलं जलजिरा.
हे
आपला आता विषय झालाय पूर्ण, आपला विषय झालाय. आता फक्त ताव मारायचं बाकी आहे.
हॅलो हॅलो काय
हा हॅलो हॅलो.
Oh my God. दोन एक तांब्यातलं
त्यात आहेच नाही काय, त्याच्यात कशाला आलं ते?
हलवून हलवायचं शिकून घ्या.
तो नाही आहे ते बनवतात त्या रील.
हा ठेवून, हा ठेवून
मीठ पाहिजे, मीठ वाटलं मीठ.
आपण तर आमचा सगळा विषय झालेला आहे. हा एक पहिला कॅन्डिडेट, हा दुसरा कॅन्डिडेट, हा तिसरा आणि चौथा मी. शाबास. लाईक थांब ए.
तिथे सुरुवात झालेली आहे.
सगळा झाला. आता रिॲक्शन दे, चल. ती मारू दे, ती हा पी आपला मॉकटेल पी, मॉकटेल पी आपला.
दूध टाकली.
बायला यार कराटे मुनी जाने पुरी सुपरस्टार नाव आहे त्याचा.
पुणे पुणे द्या.
बादशाह. लवटा लवटा घे.
आता आता लोटा संडाची घेऊन आलाय.
चला आम्ही आता खातो. तर आमचा झाला त्या नाही. आवाज कमी कर.
ह्या गाण्याला नक्की कॉपीराइट येणार.
हा
ह्या गाण्याला नक्की कॉपीराइट येणार.
ते बोलतो आवाज कमी कर. बंद कर, बंद कर ना, बंद कर जरा 2 मिनिट. आमचा झाला आता खाऊन. हा तू एंड कर, चल. हा कर.
पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण. स्पाईस मसाला.
अरे फालतू ही अशी.
Bye bye, welcome to my next blog. मग काय बोला, व्हिडिओ आवडले असेल तर माझ्या भावाला HARSHAD पाखरे, मनीष धामणसे यांना तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि
तुमच्या व्हिडिओचे असेच नाही, तुम्हाला आवडेल जसे व्हिडिओ ते बनत राहतील.
Like, share, subscribe.
शाबास. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू आता.
खाना पीना कुछ खाया नहीं, काम करे 20 तोला.